भारतीय रिझर्व्ह बँकेच्या वतीनं राबवण्यात येत असलेला तुमचे पैसे तुमचा हक्क हा उपक्रम निष्क्रिय खात्यांमधली रक्कम संबंधित खातेदारांना त्यांच्या वारसांना विनासायास परत मिळण्यासाठी उपयुक्त असून सर्वच बँकांनी या उपक्रमाची अधिकाधिक जनजागृती करावी, असं प्रतिपादन मुंबई शहर जिल्हाधिकारी आंचल गोयल यांनी केलं. मुंबई शहर जिल्ह्यांमध्ये हक्क न सांगितलेल्या मालमत्तेचा निपटारा याविषयी यशवंतराव चव्हाण सेंटर सभागृहात आयोजित शिबिराचं उद्घाटन जिल्हाधिकारी आंचल गोयल यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होत्या. बँकिंग क्षेत्रात पारदर्शकता वाढवण्यास आणि ग्राहक सेवेत सुधारणा घडवून आणण्यास सर्व बँकांच्या डी-डुप्लिकेशन तंत्रज्ञानाचा अवलंब करणं गरजेचं आहे. या तंत्रज्ञानामुळे खातेदारांचं स्पेलिंग बदललेलं नाव, आडनावातील बदल किंवा वेगळे फोटो असले तरी समान खातेधारक ओळखणं सोपं जाईल, असं गोयल म्हणाल्या. या तंत्रज्ञानामुळे अनक्लेम्ड रक्कम योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होईल. बँक खातेदारांनीही ई केवायसी, वारस नोंद आणि पत्त्यामधील बदल बँकेला वेळेत कळवणं आवश्यक आहे. या महत्त्वाच्या कागदपत्रांमुळे खात्यातल्या रकमेची माहिती कुटुंबियांना सहज मिळू शकेल आणि खाती निष्क्रिय राहणार नाहीत. तसंच त्या खात्यांमधील रक्कम खातेदाराला आणि त्यांच्या वारसांना तातडीनं परत मिळेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राज्यात विविध बँकांमध्ये असलेल्या निष्क्रिय खात्यांमध्ये असलेल्या सुमारे सहा हजार कोटी रुपयांपैकी दोन ते अडीच हजार कोटी रुपये फक्त मुंबईमधले असल्याचं जिल्हाधिकारी गोयल यांनी यावेळी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी.